नमस्कार, मी पवार अभिजित, MAULI NEWS परिवारामध्ये आपले सर्वांचे स्वागत. अनैतिक संबंधात अडसर, आईनेच काढला पोटच्या मुलाचा काटा, नंतर रचला मृत्यूचा बनाव. निर्दयी आईचं असं फुटलं भिंगा. शहरात 14 वर्षीय मुलाचा गळा दाबून आईनेच खून केल्याचा प्रकार Beed जिल्ह्यामध्ये उघडकीस आलाय. या घटनेनं खळबळ उडाली आहे. अनैतिक संबंधात अडसर ठरत असलेला आरोपी महिलेनं आपल्याच मुलाचा खून केलाय. त्यानंतर तिने तो चक्कर येऊन बेशुद्ध पडल्याने त्याचा मृत्यू झाल्याचा बनाव केलाय. मात्र शवविच्छेदन अहवालातून सत्य समोर आल्यानंतर पोलिसांनी या प्रकरणाचा तपास केलाय. तपासात आईनेच मुलाची हत्या केल्याचं समोर आलंय. या प्रकरणात एका महिलेना आरोपी महिलेविरोधात पेठ Beed पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेबाबत अधिक माहिती अशी की Beed शहरातील दाऊदपुरा भागात राहणाऱ्या शेख हजान शेख तैवर या मुलाचा 25 जानेवारी 2024 रोजी मृत्यू झाला होता. त्याच्या आईने दिलेल्या माहितीनुसार तो छतावर पतंग उडवत होता. त्यानंतर घरात येऊन तो पाणी प्यायला पाणी पिताच त्याला चक्कर आली आणि तो बेशुद्ध पडला. कुटुंबातील व्यक्तींनी त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले, मात्र तिथे त्याचा मृत्यू झाला. आरोपी आईने दिलेल्या माहितीवरून पोलिसांनी या प्रकरणात आकस्मिक मृत्यूची नोंद पेठ Beed पोलीस ठाण्यात केली होती. दरम्यान या प्रकरणात जिल्हा रुग्णालयाने दिलेल्या शवविच्छेदना अहवालात मात्र गळा नाक दाबल्याने श्वास गुदमरून मुलाचा मृत्यू झाल्याने नमूद होते. त्यामुळे मुलाचा घातपात झाल्याचा पोलिसांना संशय आला. त्यामुळे पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असता धक्कादायक माहिती काल समोर आली आहे. घटना घडली तेव्हा मुलाचा आईशी वाद झाला होता. घराचा दरवाजा आतून बंद असल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं. पोलिसांनी या प्रकरणात आरोपी महिलेकडे अधिक चौकशी केली असता मृत मुलाची आई नाजिया शेखचे हे कारस्थान असल्याचं समोर आलंय. अनैतिक संबंधात मुलगा अडसर ठरत असल्याचे आईनेच त्याचा गळा आवळून खून केला प्रकरणी आई नाजिया विरोधात पेठ Beed पोलिसांत खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आलाय. नाजिया हिने 14 वर्षीय हजान याचा खून केलाय. तेव्हा घरात 8 वर्षीय दुसरा मुलगा आणि 5 वर्षाची बहीणही हजर होती. त्यांच्यासमोर तिने मुलाचा गळा दाबून त्याची हत्या केली आहे. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी चंद्रकांत नवरे, Beed.